सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 126 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन तन्वी आता रूममध्ये एकत्र होते. तो तिला मिठीत घेऊन किस करत होता. तन्वीसुद्धा खूप दिवसातून त्याच्या मिठीत आली होती. तिची तब्येत सारखी सारखी खराब राहायची, त्यामुळे रोमॅन्सपेक्षा तिची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं वाटत होतं अर्जुनला. पण आज तो जरा रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता आणि तन्वीसुद्धा तयार झाली होती. तो तिच्या कानात हळूच म्हणाला, Tanu, I love you my जान. ती त्याच्या त्या बोलण्याने शहारली आणि हसून म्हणाली, अर्जुन, I hate you जानू. आणि तिचं ते खट्याळ बोलणं ऐकून अर्जुन खूप हसायला लागला. Oh my heart baby doll, तू ना खूप आगाऊ आहेस, असं म्हणून त्यानं तिचा गाल चावला आणि ती म्हणाली, sweetheart, we are same same, असं म्हणून ती पण त्याच्या गालाला चावली आणि केलं टीट फॉर टॅट. तनू, मी नवरा आहे तुझा, जरासुद्धा माझी एकही गोष्ट खपवून घेत नाहीस हा तू. ती म्हणाली, नवरा आहेस म्हणून काय झालं, मी पण बायको आहे ना तुझी, मग तू माझं ऐकायचं. अच्छा बाबा, आता ऐकतो तुझं सगळं, काय करू आता, तुझी पोस्ट वाढली आहे ना, तू आई होणार आहेस, त्यामुळे आपका हुकूम सर आखो पर, असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि म्हणाला, तनू, खूप त्रास होतोय ना गं तुला, बघ ना तुझा चेहरा किती सुकलाय. It's okay baby, हे सहन करावंच लागतं आणि मला तर आता दोन दोन धूमकेतू सांभाळावे लागणार आहेत, त्यामुळे मला मनाची तयारी केलीच पाहिजे, हो ना? अर्जुन म्हणाला, समज मुलगी झाली तर ती पण पांढरी पाल असेल ना मग? आणि तन्वी त्याचा हात पकडून दूर ढकलत म्हणाली, ई शी अर्जुन, नालायक कुठला, आता का नाव काढलं तिचं, आता जा तिच्याकडे आणि तिच्यासोबत रोमॅन्स कर. अर्जुन हसून म्हणाला, नो बाबा, मला तर तूच हवी आहेस, आता मला दुसरं कोणी नको, असं म्हणत पुन्हा तिच्या कमरेत हात घालून त्यानं तिला मानेवर किस केला आणि ती मोहरून गेली. मग तिने त्याला स्वतःला सोपवलं आणि अर्जुन तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करत होता. तन्वी फार उतावीळ होऊन गेली. खूप दिवस त्यांचा विरह आला होता, पण त्याचं त्यांना आता वाईट वाटत नव्हतं, कारण रोमॅन्स कमी झाला असला तरी काहीतरी खूप खास, समथिंग व्हेरी व्हेरी स्पेशल, खूप मौल्यवान असं त्या दोघांना सापडलं होतं. ते म्हणजे त्यांचं बेबी. आता ते सुद्धा त्यांच्या प्रेमात भागीदार झालं होतं. पण म्हणून प्रेम कमी पडणार नव्हतं त्या दोघांचं. उलट हा बॉन्ड आणखीन घट्ट झाला होता. आता एकमेकांचे लाईफ पार्टनर ही त्यांची ओळख मागे पडत होती. आता त्याच्या बाळाची आई म्हणून तो तिला जपत होता, तिचे लाड करत होता आणि तिच्या बाळाचा बाबा म्हणून ती त्याची काळजी करत होती. आणि तन्वीने त्याला नजरेनं इशारा दिला. आता अर्जुन तिला ते सुख देणार होता आणि त्यांना बाहेर ओरडण्याचा आवाज आला. नताशा जोरात ओरडली होती.
तिच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून तन्वी घाबरली आणि अर्जुनसुद्धा. त्या विचित्र आवाजाने त्यांचा इतका रोमॅन्टिक मूड क्षणात गायब झाला. दोघेही कपडे व्यवस्थित घालून तिच्या रूममध्ये गेले. खरं तर अर्जुनची इच्छा नव्हती, पण तन्वीसाठी तो तिच्यासोबत आला होता. तर ती बेडवर बसून रडत होती. तन्वी तिच्या शेजारी बसून म्हणाली, अगं काय झालं, तू अशी घामानं का भिजली आहेस, तुला काही होतंय का? अर्जुन मात्र ती काय सांगते हे ऐकत होता. तर ती म्हणाली, मी ना एक वाईट स्वप्न पाहिलं, सॉरी, मला अशी अधूनमधून स्वप्न पडतात, मग मी मधूनच अशी घाबरून ओरडते. अर्जुन मात्र वैतागला होता तिच्या या नाटकानं. तन्वीनं तिला पाणी दिलं आणि म्हणाली, अर्जुन तू जा आणि झोप, उद्या तुला ऑफिस आहे. तो म्हणाला, तू पण चल तनू, तुलाही आरामाची गरज आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन बेबी मी जरा वेळाने येते ना. आता अर्जुनच चिडून एक भुवई वर केली आणि नताशाकडे रागात पाहिलं तर ती हळूच त्या दोघांकडे बघत होती. तन्वीनं ओळखलं की तो चिडला आहे, कारण त्याचा रोमॅन्स अर्धवट राहिला होता आणि त्याला फार राग यायचा असं मध्येच डिस्टर्ब झाला की. आणि ती त्याला बाजूला घेत म्हणाली, बेबी येते ना मी, give me just 10 minute. Arjun चिडला आणि म्हणाला, अगं तनू तू काय करशील इथं थांबून, चल तूही आराम कर. तन्वी पुन्हा म्हणाली, अरे ती झोपली की मी येते, रात्रभर नाही थांबणार. ती ऐकतच नव्हती. मग अर्जुन गेला आणि चिडून गाल फुगवून झोपला. तन्वी 15 मिनिटात मागून आली तर तो गाढ झोपला होता. तन्वीलाही वाईट वाटलं, मी नताशामुळे अर्जुनकडे दुर्लक्ष करते आहे हे तिला जाणवलं, पण माणुसकी पण असावी ना माणसामध्ये. अर्जुन सर तर कधीच कुणालाही विनामतलब मदत करत नाहीत, पण तन्वी तशी नव्हती ना. मग नवऱ्याच्या वाटणीचं हे पुण्याचं काम तीच करत होती. तिने त्याच्या केसातून प्रेमानं हात फिरवला आणि झोपली. आणि पहाटे पहाटे अर्जुन सरांना जाग आली. त्याच्या अंगात रात्री लागलेली प्रणयाची आग त्याला शांत बसू देत नव्हती आणि त्यानं तिला अलगद जवळ ओढून घेतली. मंद लाईटमध्ये तिचा चेहरा खूप सुंदर निरागस दिसत होता, पण अजून तेज नव्हतं तिच्या चेहऱ्यावर. अतुलच्या बायकोच्या चेहऱ्यावर होतं तसं, उलट जास्तच खराब दिसत होती ती. अर्जुन मनात म्हणाला, खरंच हे बेबी फार हट्टी असेल की काय, काय हालत करून टाकली त्यानं तनूची. मग त्यानं तिला जवळ घेतली आणि तीही आसुसली होती त्याच्या जवळ यायला. जणू काही तिलाही तेच हवं होतं आणि ती वाट बघत होती त्यानं जागं व्हायची. अशीच तीही त्याला घट्ट बिलगली आणि जास्त वेळ न लावता त्यानं तिला अंगाखाली घेतली आणि दोघेही तृप्त होऊन एकमेकांच्या मिठीत पुन्हा झोपले. आणि सकाळी पुन्हा नाश्ता करताना दोघांचे चेहरे खूप समाधानी आणि उजळले होते. हे पाहून नताशा नाराज झाली, पण दाखवत नव्हती. तो तिला दूध पाजत होता आणि तन्वी म्हणाली, नको ना अर्जुन, मला मळमळ होते. नो तनू, तुला प्यावंच लागेल, ते मला काही सांगू नकोस, मला उशीर होतोय, चल आवर पटकन. तो थोडा आवाज चढवत म्हणाला. तन्वी रडके आवाजात लाडात म्हणाली, ओरडतो कशाला, मग मी नाही पिणार. ओके ओके, नाही ओरडत, आता नखरे बंद कर आणि चल पी, असं म्हणून त्यानं सगळं दूध तिला पाजलं आणि मग मेडला म्हणाला, चला नाश्ता आणा. ती हबकून म्हणाली, अर्जुन आता मी नाही खाणार, माझं पोट भरलं.
अर्जुन म्हणाला, ओ रिअली स्वीटहार्ट, हे दूध माझ्या बेबीसाठी होतं and this is for you, असं म्हणत त्यानं तिच्या तोंडात चमचा भरून नाश्ता घातला. आणि तन्वीला मळमळ झाली. ती पळत बेसिनकडे गेली आणि अर्जुनसुद्धा तिच्या मागे मागे गेला. आणि होतं नव्हतं तेवढं दूधसुद्धा बाहेर आलं. अर्जुनने तर डोक्यावरच हात मारला. आता घरीच त्याला 9 वाजले होते. अतुलने फोन केला. अर्जुन म्हणाला, तू हँडल कर, येतो थोड्या वेळात. आणि आता पुन्हा अर्जुन तिला भरवत बसला. तोही फार हट्टी, तिला चारूनच जाणार होता पोटभर. आणि बाळही फार हट्टी, एकही कण पोटात राहू देत नव्हतं. मधल्यामध्ये बिचारी तन्वी, तिचं काही खरं नव्हतं. आता ती न्यूज वाचवून दाखवत होती त्याला. आता हे त्यांचं रोजचं होतं. ती न्यूजपेपर वाचून दाखवायची आणि तो तिला नाश्ता चारायचा. तेवढीच टाईमची बचत अर्जुन सरांच्या, दुसरं काय. त्यांचं प्रेम बघून नताशाला खूप वाईट वाटत होतं. रात्रीसुद्धा तिनं बहुतेक त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी ओरडली होती. पण हिला कुठं माहीत होतं की हे लव बर्ड्स दिसतात तितके सोपे नाहीत. ते वाघ वाघीण त्यांना हवं ते मिळवून राहतातच. शेवटी 36 गुणी जोडी होती त्यांची. त्यांनी रात्री नाही जमलं तरी पहाटे पहाटे एकमेकांची शिकार केली. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन हे बघ काय न्यूज आहे. काय ग? तो म्हणाला, अरे आज आहुजा केसची लास्ट सुनावणी आहे. अर्जुन म्हणाला, हो का, असेल. आता सगळ्यांचं लक्ष तिकडंच लागलं होतं. खूपच हाय प्रोफाईल केस होती ती. अर्जुन म्हणाला, तनू त्याला नक्कीच जन्मठेप होईल. तन्वी म्हणाली, जैसी करणी वैसी भरणी. पण अर्जुन असं अचानक कसं काय झालं रे? तो सापडला कसा काय? आणि अर्जुन सर आपण त्या गावचेच नाही असं दाखवत खांदे उडवत म्हणाले, don't know but तनू, केलेली पापं कधीतरी वर येतात आणि पापं करणाऱ्याला सोबत घेऊन जातात, असं तो नताशाकडे एक जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला आणि ती चपापली. अर्जुन म्हणाला, दुसरं वाच ना काहीतरी, शेअर मार्केट बघ. ती म्हणाली, मी नाही. का ग? मग मला ऑफिसला येऊ वाटतं, त्यात डोकं घातलं की. तनू अगं बाळासाठी वाच, त्याला पण शिकू दे आत्ताच शेअर मार्केट. तन्वी हसली आणि म्हणाली, ओके ॲज you wish. पण अर्जुन, मुलगी झाली तर काय उपयोग तिच्या या ज्ञानाचा आणि हुशारीचा? तिच्या नवऱ्यानं सुद्धा तिला असंच घरात बसवून ठेवलं तर? अर्जुन हसून म्हणाला, तो प्रश्न त्यांचा आहे, मला मात्र माझी बायको घरातच हवी, that's it. तन्वी हसून म्हणाली, पण तू खूप लाड करशील ना रे तिचे? अर्जुन म्हणाला, नो डाऊट, ती तर माझ्या जिगरचा तुकडा असेल. आणि तन्वी म्हणाली, मग कळेल तुला जेव्हा तुझा जावई तिला असा त्रास देईल ना, मग बघ तू. आणि अर्जुन म्हणाला, त्याची काय हिंमत माझ्या बेबीला त्रास द्यायची? मग तन्वी म्हणाली, हो का अर्जुन सर, तुमच्या बहिणीला कुणी त्रास द्यायचा नाही, तुमच्या मुलीला कुणी त्रास दिलेला तुम्हाला चालत नाही, आणि तुम्ही मात्र चालतो हां कितीही त्रास दिला तरी दुसऱ्यांच्या मुलीला आणि बहिणीला.
आणि अर्जुन हसून म्हणाला, पण तू आता माझी बायको आहेस, मी माझ्या बायकोला त्रास देतो, कोणाच्या बहिणीला आणि मुलीला नाही. आणि तन्वी म्हणाली, मग तुझी बहीण आणि मुलगीसुद्धा कोणाची तरी बायको असते ना, मग तू का त्यांना धारेवर धरतो? आणि अर्जुन म्हणाला, असेल त्यांची बायको, पण ती माझी द अर्जुनची बहीण आणि मुलगी आहे. आता तन्वीला तर काही समजतच नव्हतं. ती म्हणाली, हे काय लॉजिक आहे? आणि अर्जुन तिच्या तोंडात एक घास घालत म्हणाला, this is my logic baby, आता खा पटकन, असं म्हणत त्यानं स्वतः दुसरा घास खाल्ला. असं करत दोघांनी नाश्ता केला. तन्वी म्हणाली, आज लंचमध्ये काय पाठवू सांग, बनवायला सांगते. काहीही दे, असं तो म्हणाला. आणि डिनरसाठी आपण बाहेर जाऊ, ओके, असं म्हणून तो निघाला. तन्वी म्हणाली, अर्जुन मला थोडे पैसे हवे होते. अगं क्रेडिट कार्ड आहे ना, संपलेत का त्यावरचे? थांब मी सांगतो पैसे ट्रान्सफर करायला तुझ्या अकाउंटवर. अर्जुन, आहेत माझ्या कार्डवर पैसे, पण मला चेक हवा आहे, तोही तुझ्या सहीने. कशाला गं? एका अनाथ आश्रमाला द्यायचा आहे, तेवढीच मदत ना आपल्याकडून, देशील? अगं अशी का विचारतेस, का नाही देणार? असं म्हणून त्यानं एक ब्लँक चेकवर सही करून टेबलवर तो चेक ठेवला. आणि ती म्हणाली, अर्जुन 25 लाख टाक ना. अर्जुन हसून म्हणाला, तनू यापेक्षा जास्त टाक, पण तूच टाक, ओके, असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला आणि अर्जुन निघून गेला. तन्वी खूप दानशूर होती. ती अर्जुनच्या नावे त्याला आशीर्वाद मिळावे यासाठी सारखी असं काहीतरी करायची. आणि हे सगळं नताशानं पाहिलं आणि तिचे डोळे फिरले. आज मी जर एजेची बायको असते तर, असा ती विचार करू लागली. पण आता काहीच उपयोग नव्हता. अर्जुनसारखा हिरा गमावून तिनं कोळसे हाती घेतले होते आणि तन्वीसारखी लाखात एक जोहरीच त्याला पारखू शकते. ते काय सगळ्यांना जमत नाही. त्याला हाताळताना तिने खूप चटके सोसले होते आणि आता फक्त सुख आणि सुखच भोगायचं होतं तिला. रागीट स्वभावाचा असला तरी प्रचंड प्रेमळ होता तो. आणि तन्वीने तो चेक तिच्या रूममध्ये ठेवला. संध्याकाळी दोघेही बाहेर गेले आणि नताशा त्यांच्या रूममध्ये गेली आणि तिला पैशांची खूप गरज होती म्हणून तिनं तो चेक चोरला आणि आता इथून निघून जायचं असा तिनं विचार केला आणि ती निघालीसुद्धा. पण इतक्यात समोरून तन्वी अर्जुन पुन्हा येताना दिसले. तन्वीला खूप त्रास होत होता म्हणून ते पुन्हा घरी आले होते आणि तिचा प्लॅन फेल झाला, पण तो चेक तिच्याकडेच राहिला. आणि दुसऱ्या दिवशी तन्वी चेक शोधत होती. तिला टेन्शन आलं होतं. अर्जुन म्हणतो, अगं तूच ठेवला असशील कुठंतरी, नीट बघ. नाही रे अर्जुन, मी कपाटातच ठेवला होता आणि याआधी पण इथेच ठेवत होते, आधी कधी असं झालं नाही, मग आताच कुठे गेला काय माहीत. आणि अर्जुनला जरा डाऊट आला नताशावर, कारण ती मगाशी घाई घाईत कुठेतरी निघाली होती.
तिनेच तर घेतला नसेल ना, कारण पैशासाठी काहीही करणं हे तिला जमत होतं. मग डायनिंग टेबलवर असताना अर्जुन म्हणाला, तनू don't वरी, अगं मी बँकेत सांगून ठेवतो की जर कोणी आलं तो चेक घेऊन तर पोलिसांना फोन करून सांगा, चेक चोरीला गेला हेही सांगतो त्यांना. आणि हे ऐकून नताशा घाबरली आणि ती पटकन नाश्ता करून म्हणाली, मी वर जाते, माझं झालं. ती वर गेली आणि चेक जिथं होता तिथं ठेवून आली. आणि तिला जाताना पाहून अर्जुन मनात म्हणाला, चोर कुठली, मी तुझी डोळे झाकून झडती घेणार होतो, पण तनूला वाईट वाटेल म्हणून गप्प आहे, नाहीतर एक सेकंदसुद्धा मी तुला इथं ठेवलं नसतं. मग दुपारी तन्वीने अर्जुनला फोन केला आणि म्हणाली, अर्जुन चेक सापडला. अर्जुन गालात हसून तिला म्हणाला, माहीत आहे. तन्वी म्हणाली, तुला कसं माहीत? अगं माझी हुशार बायको कधीच काही हरवत नाही, तिचं सगळीकडे बारीक लक्ष असतं, म्हणून मला माहीत होतं की चेक कुठंही जाणार नाही. आणि आता नताशासुद्धा म्हणाली, आता पैसे मिळवण्यासाठी काहीतरी वेगळा मार्ग निवडला पाहिजे, हे असं करून चालणार नाही. अशी चोरी करून मी सापडली तर जेल होईल, आणि जेल नाही झाली तरी पुन्हा काय करू, पैसे संपतील तेव्हा. त्यापेक्षा असं काहीतरी करावं जेणेकरून कायम पैसे येत राहतील आणि धोकाही त्यात काहीच नसेल. आणि खूप विचार करून तिला एक मार्ग सापडतो आणि ती गालात हसली. आणि आता आज तन्वी तिच्या वरच्या रूममध्ये रेस्ट घेत होती. अर्जुन त्यांच्या जुन्या बेडरूममध्ये येऊन काम करत बसला होता आणि अचानक तिथं नताशा आली. तिच्याकडे न पाहताच अर्जुन म्हणाला, तनू तू पुन्हा खाली का आलीस? तुला आराम कर म्हणालो होतो ना. आणि नताशा म्हणाली, एजे. आणि हे नाव ऐकून अर्जुनने दचकून तिच्याकडे पाहिलं. नताशा त्याला एजे म्हणायची. आणि अर्जुन आता चिडून म्हणाला, तू पुन्हा का आलीस इथे? तू जा तुझ्या रूममध्ये आणि शक्य तितक्या लवकर या घरातून सुद्धा. एजे, तू चिडलास ना माझ्यावर? मला माहीत आहे मी तुला कितीही सॉरी म्हणाले तरी तू मला माफ करणार नाही, पण मला तुझ्याशी फक्त एकदा बोलायचं आहे, प्लीज माझं ऐकून घे, मला बोलण्याची एक संधी दे. आणि अर्जुन चिडून म्हणाला, कोण एजे आणि कोण तू? मी कुठल्याही एजेला ओळखत नाही आणि तुलाही नाही. तू माझ्यापासून दूर राहा, stay away from me, got it? Natasha म्हणाली, तू कितीही ओळखत नसला तरी मी तुझं पहिलं प्रेम आहे आणि तू मला विसरू शकत नाही. आणि आता अर्जुनने चिडून फाईल बंद केली आणि म्हणाला, then what? नाही ओळखत मी तुला, बोल काय करशील? आणि माझं पहिलं प्रेम माझी बायको आहे. आता माझं लग्न झालं आहे आणि माझी बायको जिनं तुझ्यावर दया दाखवून तुला इथं आणली आहे ना, ती, तिच्यावर माझं खूप खूप प्रेम आहे. आम्ही आता आईबाबासुद्धा होणार आहे, त्यामुळे तुझ्या या बोलण्याला आता काहीच अर्थ नाही. Now leave me and get lost. आणि आता ती तर रडायलाच लागली. अर्जुनला तर समजतच नव्हतं की ती का इतका ड्रामा करत आहे, पण नताशा खरंच ड्रामा करत होती. आता तिच्या या ड्रामाने तन्वीवर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं, कमेंट्स करून नक्की सांगा.